तर मी महेश माने. आमचा ग्रामदैवत बक्षीहिप्परगा तालुका दक्षिण सोलापूर येथील आमचं बक्षीबुवा ग्रामदैवताच्या यात्रेच्या निमित्तानं येत्या म्हणजे उद्यापासून रविवार दिनांक 19 मे पासून 19, 20, 21 3 दिवसाचा सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. पहिल्या दिवशी प्रसिद्ध कीर्तनकार रुपालीदिदी सवने यांचं कीर्तन होत आहे.
रुपालीदिदी सवने,
दुसऱ्या दिवशी समाधान महाराज शास्त्री यांचं कीर्तन होत आहे सोमवारी आणि मंगळवारी सांगतेच कीर्तन सोपान महाराज सानप यांचं कीर्तन संध्याकाळी होत आहे.
समाधान महाराज शर्मा, सोपान महाराज सानप.
आजूबाजूच्या पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना, सर्व भक्तांना आणि सोलापूर शहरातील आणि जिल्ह्यातील सर्व नागरिकांना या माध्यमातून विनंती करतोय की सोलापूरचा ग्रामदैवत सिद्धरामेश्वर महाराजांच्या नंतर आमच्या गावच्या ग्रामदैवताची जीवन संजीवन समाधी आहे. एक 200-225 वर्षाची परंपरा ह्या यात्रेला आहे. या यात्रेमध्ये कुठलाही बाकीचा अनुचित प्रकार न ठेवता आम्ही धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून यात्रा आम्ही पार पडतोय. या गावात बक्षीबुवा महाराजांच्या कृपेनं जी लोक गावातली आमची नागरिक जे उच्च पदावर गेली, उदाहरणार्थ आमच्याकडे पुणे महापालिकेमध्ये उपायुक्त आमच्या गावच्या या बक्षीबुवाच्या महाराजांच्या कृपेने झाले, काही पोलीस अधिकारी आमच्या गावचे महाराजांच्या कृपेमुळे झाले. आता काही उद्योग क्षेत्रामध्ये पुण्यात राहून काही लोक नावलौकिक कमवत आहेत. तर अशा आमच्या ह्या ग्रामदेवताच्या यात्रेसाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं. सोमवारी सकाळी 8 ते दुपारी 1 वाजेपर्यंत पारंपरिक वाद्यांच्या सानिध्यामध्ये हलगी असेल, लेझिम पथक असेल किंवा झांज असेल आणि भजनी मंडळाच्या आणि स्त्रियांच्या फुगडीच्या आणि ह्याच्या तालावर ते काट्यांची भव्य दिव्य मिरवणूक गावामध्ये निघत असते. या माध्यमातून मी आसपासच्या पंचक्रोशीतल्या आणि सोलापूर शहर जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांना, पत्रकार बांधवांना आणि सर्व भक्तांना विनंती करतोय की 3 दिवस आमच्या गावच्या या चालणाऱ्या यात्रेमध्ये आपण सहभागी होऊन आपण बक्षीबुवाच्या आशीर्वादाचा लाभ घ्यावा आणि आपल्या सेवेची आम्हाला संधी द्यावी, या माध्यमातून विनंती करतोय. धन्यवाद.
उपसरपंच बक्षी हिप्परगे, तालुका दक्षिण सोलापूर. ग्रामदैवत बक्षीबुवा महाराज यांच्या यात्रेनिमित्त 3 दिवसीय हा कार्यक्रम आहे. 3 दिवसाच्या या रूपरेषा ठरलेल्या रूपरेषेमध्ये आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीनं आमच्या सर्व लाईटची व्यवस्था असू द्या, पाणी पुरवठ्याची व्यवस्था असू द्या, आमच्या सर्व युवकांच्या माध्यमातून संपूर्ण गाव व परिसर स्वच्छता या यात्रेच्या निमित्ताने मी केलेली आहे. कीर्तनाच्या माध्यमातून आमच्या युवकांच्या माध्यमातून गाव तर स्वच्छ झालंच, पण कीर्तनाच्या माध्यमातून लोकांचे मस्तक स्वच्छ व्हावं आणि येणाऱ्या पिढीला आमच्या गावातील जे वरिष्ठ लोक आहेत किंवा शासकीय पदावरती जे आहेत, युवा उद्योजक असतील, एखादे पोलीस अधिकारी असतील, यांच्या माध्यमातून येणाऱ्या पिढीला त्यांच्या संपर्कात त्यांचा 4 दिवसाचा जो संपर्क लाभतो त्याच्या माध्यमातून एक नवीन पिढी चांगल्या मार्गावरती या ठिकाणी जाईल हा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो.